तीन हजार.
तीन हजार, तीन हजार पंचवीस, पन्नास, एकतीस, सव्वा एकतीस, साडे एकतीस,
एकतीस. बोला ना.
बत्तीस.
बत्तीस, सव्वा बत्तीस, साडे बत्तीस, पावणे तेहतीस, तीसशे, सव्वा
ये ना, ये चालू या इकडं. तीस सव्वा
ही गुन्हे रे.
तेहतीसशे. अय फोड रे.
हा, तीन हजार.
तीन हजार एकतीसशे,
सव्वा.
बत्तीस साडे बत्तीस.
बत्तीसशे, सव्वा बत्तीसशे, साडे बत्तीसशे, पावणे तेहतीसशे, तीसशे, तीसशे.
एम के.
इथं पाग होती मला नाही.
हे पाहिलं काय इथं तरी पाच का पाहा हे पाहा आता हे.
अय, आपलं तरी त्याच्यात तेच तोंड पण ठेवलं बरोबर.
एम के.
आपण काय करणार त्याला वर
ए फोड रे.
बारीक
पिच्चा माल ही फोड आडवी यार, फोड खालची आडवी, एका गोणीवर पैसे द्यायची.
एम के चला.
तीसशे, तीसशे, तीसशे पंचवीस एम के कर बस का?
थोडा आडवी तोडरी खालची चल.
ए तोड रे.
भाव मान्य नाही तसं ती खालची कोणी तोडत करा दोन हजार.
दोन हजार एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, साडे पंचवीसशे, सव्वीसशे, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, एकोणतीस, तीन हजार, तीन हजार पंचवीस,
पंचवीस साडे साडे अठ्ठावीस एकोणतीस साडे पंचवीस
पन्नास.
पन्नास, तीन हजार पन्नास, पंच्याहत्तर,
वर तरी समाधान नाही होणार.
वडा एकतीसशे.
एकतीसशे, एकतीसशे, एकतीसशे.
राऊंड.
हे राऊंड
वडा तीन हजार.
खालची थोडं आडवी एक.
मार रे आडी.
तीन हजार.
तीन हजार एकतीसशे, सव्वा एकतीस, साडे एकतीस, बत्तीस, सव्वा बत्तीस, साडे बत्तीस, पावणे तेहतीस, तीसशे, तीसशे, तीसशे पाच, दहा, पंधरा, पंचवीस, तीसशे पन्नास, तीसशे पन्नास एम के.
सव्वा एकतीस बत्तीस साडे बत्तीस वडा तेहतीसशे रुपये. दहा पंधरा पन्नास एम के. दोन हजार.
दोन हजार एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, साडे सव्वीसशे, सत्तावीसशे, सव्वा सत्तावीस, अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, एकोणतीसशे, तीन हजार, तीन
तेवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीन हजार.
पंचवीस.
हजार पंचवीस, तीन हजार
पन्नास.
साडे एकतीसशे.
पन्नास, एकतीसशे.
डबल टी करा.
अठ्ठावीस.
ए, एक कोणी कोण आहे? आली का?
बोला.
ए, कुठे आहे?
बोला. पंचवीस सव्वीस सत्तावीस साडे साडे अठ्ठावीस एकोणतीस पंचवीस एकतीस साडे एकतीस साडे बत्तीसशे रुपये.
पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, एकोणतीस, तीन हजार, पंचवीस, पन्नास, एकतीसशे, सव्वा एकतीसशे, साडे एकतीसशे, बत्तीसशे, बत्तीसशे,
डबल टी कर.
अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार,
तीन हजार. खाली
तीन हजार,
पाच पंधरा पन्नास
पाच, दहा, पंधरा, पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, एकतीसशे, एकतीसशे,
एकतीसशे रुपये. छब्बीस
पंचवीस.
पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, साडे सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, सव्वा अठ्ठावीसशे, साडे अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, एकोणतीसशे.
सत्तावीस अठ्ठावीस साडे अठ्ठावीस मला एकोणतीसशे एक हजार.
एक हजार अकरा बारा तेरा साडे तेरा चौदा साडे चौदा पंधराशे सव्वा पंधराशे साडे पंधराशे
तेरा, साडे पंधरा. एक कोणी का आधी एक एक रोशन पंधरा, अठरा, एकवीस, बावीस,
पंधरा सोळा सतरा अठरा दोन हजार एकवीसशे बावीसशे तेवीसशे तेवीसशे एस बी कर रे एक गुण.
एक बी पंचवीस,
पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे साडे सत्तावीसशे अठ्ठावीसशे साडे अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार पंचवीस
सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीन हजार, पंचवीस,
पन्नास.
पन्नास एकतीसशे एकतीसशे ठीक आहे एकतीसशे सव्वा एकतीसशे बत्तीसशे बत्तीसशे
पन्नास, ठीक आहे का? एकतीस, साडे एकतीसशे, एपी पंचवीस, एपी पंचवीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, पंचवीस, पन्नास, तीस, उलटी कार बी ए करे पंचवीस, पंचवीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, पन्नास, तीन हजार, पंचवीस, पन्नास, म्हणा एकतीसशे रुपये,
एपी कर रे. पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे अठ्ठावीसशे साडे अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार पंचवीस पन्नास एकतीसशे एकतीसशे बोला पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीस अठ्ठावीस साडे अठ्ठावीस एकोणतीसशे एकोणतीसशे पंचवीस पन्नास तीन हजार पंचवीस पन्नास एकतीसशे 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 पाच एकतीसशे पाच
दहा,
एकतीसशे दहा पंधरा एकतीसशे पंचवीस एकतीसशे पन्नास डबल बी
पंधरा, पडा पन्नास, डबल बी करा. चार राहिले रे भाऊ, गुढीवर कर नाही याला.
हे चार फोड वरचे चार फोडा यादी
पंचवीस,
चार गेले. पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीस साडे सत्तावीस अठ्ठावीस साडे अठ्ठावीस एकोणतीसशे तीन हजार पंचवीस पन्नास एकतीसशे एकतीसशे
सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, पंचवीस, म्हणा एकतीस, ठीक आहे. पंचवीस,
हे काय करायचं? ठीक आहे.
ठीक आहे कर ना.
पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीन हजार बी ए कर.
सत्तावीस, एकोणतीस, तीन हजार, बी ए करा म्हणा तीन हजार.
तीन हजार तीन हजार पंचवीस पन्नास हे तोड रे.
एक गुण तोड रे बोला ना. आहे त्या आहे त्याच. पंचवीस,
किती?
पंचवीस आली का?
पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे साडे सत्तावीस अठ्ठावीस साडे अठ्ठावीस एकोणतीसशे एकोणतीसशे पंचवीस एकोणतीसशे पंचवीस एकोणतीसशे पन्नास तीन हजार तीन हजार पंचवीस पन्नास एकतीसशे सव्वा
साडे एकोणतीस, पन्नास, तीन हजार, पंचवीस, पन्नास, एकतीस, सव्वा, साडे,
साडे
एकतीसशे साडे एकतीसशे बत्तीसशे बत्तीसशे पंचवीसशे सत्तावीसशे अठ्ठावीसशे साडे अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार तीन हजार बी ए वदरे काढ.
बत्तीस, डबल बी, पंचवीस, अठ्ठावीस, एकोणतीस, हजार,
एक हजार अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा साडे सोळा सतरा सव्वा सतरा साडे सतरा पावणे अठरा अठराशे अठराशे
सोळा, सतरा, अठरा, एक कर रे. ए भाऊ, अरे का आला त्याचा?
आई
उभा कर.
उभा कर.
हजार.
एक हजार अकरा बारा तेरा साडे तेरा
तेरा,
अरे फिरून नीट उभी करती राहणार नाही
चौदा नीट कर.
लोट तिकडे,
ती.
ए खाली वडती
लोट तिकडे घालून सारखं.
वड.
अरे ते काही नाही.
हजार.
एक हजार अकरा बारा तेरा साडे तेरा
तेरा.
चौदा
चौदा साडे चौदा पंधराशे
दोन हजार.
दोन हजार एकवीसशे बावीसशे तेवीसशे चोवीसशे साडे चोवीसशे
पंचवीसशे
पंचवीस.
पंचवीसशे सव्वा पंचवीसशे
एक बी
सव्वीसशे एस बी.
सव्वीसशे सव्वीसशे एस बी पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे साडे सत्तावीसशे अठ्ठावीसशे साडे अठ्ठावीसशे एकोणतीसशे एकोणतीसशे
पंचवीस सत्तावीस अठ्ठावीस मला एकोणतीस ये मला एकोणतीस
एकोणतीसशे पंचवीस पन्नास तीन हजार पंचवीस पन्नास एकतीसशे सव्वा एकतीसशे साडे एकतीसशे बत्तीसशे बत्तीस सव्वा बत्तीसशे साडे बत्तीसशे तीसशे तीसशे.
पंचवीस तीन हजार पंचवीस एकतीस साडे एकतीस बत्तीस सव्वा साडे बत्तीस म्हणा तेहतीसशे रुपये एम के तीन हजार
ते गोल तोड दुसरी खाली ठेवी. इकडे कर खाली.
खाली गेले. बोला. पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे अठ्ठावीसशे साडे अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार पंचवीस पन्नास एकतीसशे सव्वा एकतीसशे साडे एकतीसशे बत्तीसशे बत्तीसशे पाच दहा पंधरा पंचवीस बत्तीसशे पन्नास बत्तीसशे पन्नास डबल ए
अठ्ठावीस एकोणतीस पंचवीस एकतीस बत्तीस पाच दहा पंचवीस पन्नास बोले तीन हजार पंचवीस एकतीस साडे बत्तीस साडे बत्तीस तीस सव्वा साडे म्हणा चौतीसशे दहा
तीन हजार पंचवीस पन्नास एकतीस सव्वा एकतीस साडे एकतीस बत्तीस सव्वा बत्तीस साडे बत्तीस पावणे तेहतीस तेहतीसशे सव्वा तेहतीसशे साडे तेहतीसशे चौतीसशे चौतीसशे पाच दहा पंधरा पंचवीस चौतीसशे पन्नास चौतीसशे पन्नास एम के
म्हणा पंचवीस एम के दोन हजार
पंचवीस. पंचवीसशे.
दोन हजार पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे साडे सत्तावीस अठ्ठावीस सव्वा अठ्ठावीस साडे अठ्ठावीस एकोणतीस तीन हजार पंचवीस पन्नास एकतीस सव्वा एकतीस साडे एकतीस पावणे बत्तीस बत्तीस सव्वा बत्तीस साडे बत्तीस पावणे तेहतीस तेहतीसशे तेहतीसशे पाच
सव्वीस साडे एकोणतीस पंचवीस एकतीस साडे बत्तीस साडे बत्तीस म्हणा तेहतीसशे रुपये
हम्म.
तेहतीसशे पाच दहा तेहतीसशे पंचवीस तेहतीसशे पंचवीस
या राऊंड डबल करा म्हणा दोन हजार तीन हजार
हे कोणी आणलं इथे?
दोन हजार पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे साडे सत्तावीस अठ्ठावीस साडे अठ्ठावीस एकोणतीस तीन हजार पंचवीस पन्नास एकतीस सव्वा एकतीस साडे एकतीस पावणे बत्तीस बत्तीसशे सव्वा बत्तीसशे साडे बत्तीसशे तेहतीसशे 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 डबल एक
सत्तावीस अठ्ठावीस पंचवीस साडे एकतीस बत्तीस सव्वा बत्तीस म्हणा तेहतीसशे रुपये डबल ए पंचवीस
पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे अठ्ठावीस साडे अठ्ठावीस एकोणतीस तीन हजार पंचवीस पन्नास एकतीस सव्वा एकतीस साडे एकतीस बत्तीस साडे बत्तीस पावणे तेहतीस तेहतीसशे तेहतीसशे
सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस हजार पंचवीस एकतीस साडे साडे बत्तीस म्हणा तेहतीसशे रुपये डबल ए
एक एक हजार.
एक हजार बाराशे बाराशे एच
एकशे. पंचवीस.
पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे,
सत्तावीस,
अठ्ठावीस,
अठ्ठावीसशे, साडे अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार,
एकोणतीस,
पंचवीस,
पंचवीस, पन्नास, एकतीसशे, सव्वा एकतीसशे, सव्वा एकतीसशे, साडे एकतीसशे, साडे एकतीसशे,
पंचवीस,
पंचवीसशे, सव्वीसशे, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस, सव्वा
सव्वा,
सत्तावीस,
सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, पावणे एकोणतीस, एकोणतीसशे, पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, तीन हजार, पंचवीस, पन्नास, एकतीसशे, एकतीसशे, पाच, दहा, पंधरा, पंचवीस, एकतीसशे पन्नास,
मला एकोणतीस, पन्नास, पन्नास, म्हणा दहा, पंधरा, म्हणा पंचवीस, सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस,
पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, एकोणतीस, तीन हजार पंचवीस, पन्नास, एकतीसशे, सव्वा एकतीसशे, साडे
पन्नास, सव्वा,
साडे एकतीस,
एकतीसशे, बत्तीसशे, सव्वा बत्तीस,
बत्तीस, साडे
साडे
साडे बत्तीस, तेहतीसशे, तेहतीसशे, एम के
एम के तीन हजार,
तीन हजार एकतीसशे, बत्तीसशे, सव्वा बत्तीस, साडे बत्तीस, पावणे तेहतीस, तेहतीसशे, सव्वा तेहतीसशे, सव्वा तेहतीसशे, साडे तेहतीसशे, साडे तेहतीसशे,
बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीस, सव्वा तेहतीस, म्हणा साडे तेहतीस, एम के
पंचवीसशे, तीन हजार, एकतीस, सव्वा एकतीस,
तीन हजार, एकतीस, साडे
साडे बत्तीस,
साडे एकतीस, पावणे बत्तीस,
बत्तीस,
बत्तीस, साडे
बत्तीस, सव्वा बत्तीस, साडे बत्तीस, पावणे तेहतीस, तेहतीसशे, सव्वा तेहतीसशे, साडे तेहतीसशे, चौतीसशे, सव्वा चौतीसशे, साडे चौतीसशे,
साडे बत्तीस, तेहतीस, साडे साडे चौतीस, साडे माडा पस्तीसशे रुपये
पस्तीसशे,
पस्तीसशे, पस्तीसशे,
एम के म्हणा तीन हजार, बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीस,
तीन हजार एकतीसशे, बत्तीसशे, सव्वा बत्तीसशे, साडे बत्तीसशे, पावणे तेहतीसशे,
तीस,
साडे
तेहतीसशे, सव्वा तेहतीसशे, साडे तेहतीसशे, साडे तेहतीसशे, पावणे चौतीसशे, पावणे चौतीसशे, चौतीसशे, सव्वा चौतीसशे, साडे
वर नाही ना, चौतीस, चौतीस, सव्वा, साडे
साडे
चौतीसशे, पस्तीसशे, पाच, दहा, पंधरा,
पस्तीस, पाच, दहा, पंधरा, पंचवीस,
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 पन्नास,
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 म्हणा छत्तीस,
छत्तीसशे,
एम के
एम के बोला, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे,
म्हणा पंचवीस,
सत्तावीस,
अठ्ठावीस,
अठ्ठावीसशे, साडे अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार,
एकोणतीस,
पंचवीस,
पंचवीस, पन्नास, एकतीसशे, सव्वा एकतीसशे,
सव्वा,
साडे
साडे एकतीसशे, बत्तीसशे, बत्तीसशे पाच, दहा,
म्हणा ॲव्हरेज आहे ना आता आता कलर वाला आहे का?
पंचवीस,
नाही ना, पन्नास
पंधरा, बत्तीसशे पन्नास,
काळे कुळे बी लागते ना, आता भारी
याला काय करू? डबल हे करू का?
बोला,
लागते, सारे लागते भाऊ.
एक गुन्हे आणि एक ती
डबल बी कर, डबल बी.
नाही नाही
पंचवीस,
पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, साडे सत्तावीसशे,
सत्तावीस,
सत्तावीस,
सव्वा अठ्ठावीस,
अठ्ठावीसशे, साडे अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार, तीन हजार पंचवीस, तीन हजार पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, एकतीसशे, सव्वा एकतीसशे,
काय काय बोलला? पंचावन्न, पासष्ट, सव्वा,
साडे साडे
साडे एकतीसशे,
म्हणा
तीस,
बत्तीसशे, सव्वा बत्तीसशे, सव्वा बत्तीसशे, सव्वा
चला
हे पहा ना, हे द्या ना, हे पस्तीस आहे काय?
बत्तीसशे, साडे बत्तीसशे, साडे बत्तीसशे,
दे ना, हे असं द्या ना, पस्तीस रुपयाच
असं काय तिकडं
साडे
भाव देतो डायरेक्ट.
हे पस्तीस भाव घ्या, चला.
बत्तीसशे, पावणे तीसशे, तीसशे,
हा, गोल्टी गोल्टी डबल बी करा.
खाली आणा, खाली आणा आधी एक.
मारा मारा मारा.
ती आडवी आण रे, खालची आडवी.
कोणती आणू? ही आणि कुडीवर आणि कुडीवर
दोन हजार.
दोन हजार, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे,
तुम्हाला माहिती आहे, आम्ही पुढीतो तरी का करतो असं?
अरे मग फोडीतो तर आम्ही कधी नाही म्हणलो तुम्हाला.
चोवीसशे, साडे चोवीसशे, पंचवीसशे, साडे पंचवीसशे, सव्वीसशे, साडे सव्वीसशे, सत्तावीसशे, साडे सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, साडे अठ्ठावीसशे, एकोणतीसशे पंचवीस, तीन हजार, तीन हजार पंचवीस, तीन हजार पंचवीस,
मग काय करता वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, म्हणा. अहो बी काय काय बिटा देऊन उपयोग आहे राव मग?
या तुम्ही द्या राव, ते माल द्या राव.
तीन हजार पंचवीस,
हे पाहून द्या ना,
परत तुम्हाला तेच आहे,
तीन हजार पन्नास.
एक गोळी नाही.
तुम्ही इथं वडिता परत तेच आहे, काहीच उपयोग नाहीये.
घोडेगावचं मार्केटच तसं आहे,
बोला
हे सांगूच नका तुम्ही, तुमचं चालू दे.
आरशीला कोण आहे.
बोला
ते दररोज ऐकून कटळलो आम्ही आता. आम्ही
बोला
बदल काही
वैतगलो
बोला, याला बोला,
बदल काहीच होत नाही ना, तुमच्यात व्हायना, आमच्यात व्हायना.
आता, आम्ही वैतगलेलो आहे. हे आम्हीच वैतगलो आता.
याला बोला, चला ओढ रे भाऊ.
ही नको गाडी.
म्हणा अठ्ठावीस,
अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार, तीन हजार पंचवीस,
तीन हजार रुपये, पन्नास,
पन्नास, पंच्याहत्तर.
तीन हजार पन्नास, पंच्याहत्तर, एकतीसशे, सव्वा एकतीसशे, साडे एकतीसशे,
एकतीस, म्हणा बत्तीस,
बत्तीसशे, सव्वा बत्तीसशे, साडे बत्तीसशे, पावणे तीसशे, तीसशे, तीसशे पाच, तीसशे पाच, दहा, पंधरा, पंचवीस, पंचवीस, पन्नास, चौतीसशे, चौतीसशे.
साडे बत्तीस, तेहतीस, दहा, पंधरा, पंचवीस, पन्नास, म्हणा चौतीस. वरची कोणी खाली घे, वक्कल पडणार. योग्य करा.
ही वरची गोणी खाली घ्या, घोटाळा होईल बरं का.
हा, वरची कोणी खाली घे, वक्कल पडणार.
काय करतो लागतात?
वरची आधी डायरेक्ट खाली घेऊन ठेवा ती.
खाली कितीला खाली?
पैसे तर डुप्लिकेट नाही लागेल, आपणच थांबलेलं बरं आहे.
बोला.
पैसे तर ओरिजिनल लाग, ते नाही डुप्लिकेट लागेल. इथं भागत नाही का रवी गाड
इकडे पाय नको पडन. खाली घेतील डायरेक्ट, खाली घे भाऊ, भाऊ खाली घे. तात्या खाली घ्या तात्या. म्हणा तीन हजार पन्नास, एकतीस, साडे तीस, साडे बत्तीस, तेहतीस, खाली खाली
तीन हजार पंचवीस, पन्नास, एकतीस, सव्वा एकतीस, एकतीस, पावणे बत्तीस, बत्तीसशे, सव्वा बत्तीसशे, साडे बत्तीसशे, पावणे तीसशे, तीसशे, तीसशे,
चांगलं आहे, आम्हाला चांगलं आहे.
तीसशे,
इकडं
झाला तुम्ही
तीसशे, सव्वा तीसशे, साडे तीसशे,
सव्वा तीस, साडे
काय तरी काहीच होतं की
साडे तीसशे, पावणे चौतीसशे, चौतीसशे, चौतीसशे.
म्हणा चौतीस,
त्याला डुप्लिकेट मारायला.
नाव लय मोठं बरं शेट.
बोला.
म्हणा तीन हजार पन्नास, एकतीस, साडे बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीस, साडे तेहतीस.
तीन हजार पंचवीस, पन्नास, एकतीस, सव्वा एकतीस, साडे एकतीस, पावणे बत्तीस, बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीस, साडे तेहतीस, साडे तेहतीस. शेवट आहे. काय फोडायची गरज नाही, काय फोडायची गरज नाही.
करा डबल करा.
किती? साडे तेहतीस. बोलायचं कारण शेट काही अहो, बोला काहीतरी. मान साडे तेहतीस.
चला.